प्रत्येक गोष्टीत सरस आहोत. आपल्या पूर्वी स्वातंत्र्य झालेल्या देशाची अवस्था आणि आज आपली स्थिती, आज आपण कुठं आहे, आर्थिक जागतिक ह्याच्यात कुठं आहे. जर आता कसं आहे, आपल्या घरात जर शांतता असेल तर आपण बाहेर चांगलं काम करू शकतो. असं काय आहे, आपण आपल्या परीने केलेले प्रयत्न नाही असाल पुढच्या वेळेस चुका, आत्ता झालेल्या चुका सुधारून पुढच्या वेळेस हे करायचं असतं. त्यामुळं इलेक्शनमुळं बऱ्याच ठिकाणी असं होतं की यांनी याचं काम केलं मग तरी पण निवडून आलं नाही, यांनी याचं काम केलं म्हणून निवडून आला. आणि एकमेकाला जे चांगले मित्र असतात ते त्यावेळेस एकमेकासमोर येऊन काहीतरी खुन्नस देणे किंवा फटाके वाजवणे, मुद्दाम गुलाल उधळणे, असे काही प्रकार करू नका. कारण निवडून जाणारा निवडून जाणार, आपल्याला एकमेकाची तोंड पाहायची.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.